मुगटून बोलावलं साहेब, कपिल पाटील कल्याणी, मराठा आंदोलक साहेब.
हा.
तुम्हाला त्या दिवशी बोललो होतो मुगटमध्ये.
हा हा हा.
तर साहेब आमचे बिलं थकीत राहिले, तर जवळपासच्या कारखान्यांनी 3000 भाव दिला साहेब.
कसले कसले?
हा.
आपण आपल्याला 2500च्या वर देऊ शकत नाही, कारण आपला सगळं हिशोब जर काढला तर आपला भाव 2500 बसतोय.
हां सर, जवळच्या कारखान्यांनी 3200 ते 4000 पर्यंत दिला सर. आता तुम्ही बघा लातूरकडल्या
प्रत्येकाची आर्थिक परिस्थिती वेगवेगळी असते, त्याच्यामुळे तशी तुलना करणं अवघड आहे.
सर शेतकऱ्यांना सर असं कसं सर, जवळच्या कारखान्यांनी शेतकऱ्यांना द्यायलेत पैसे.
जे खरं आहे ते बोललं नाही. जवळचा कारखाना म्हणजे सगळ्याचीच परिस्थिती नसते. आपली परिस्थिती आपण आपली आर्थिक परिस्थिती त्याच्यावर देण्यासारखी आज तरी नाही, पुढे होऊ शकते.
नाही साहेब, आपली परिस्थिती तेच आहे ना, हदगावची आहे, हदगावची. साहेब आर्थिक संकटात शेतकरी आहे हो, पैसे आता कसं आहे, सणवार आहे सण आणि
आपल्याला कर्ज काढून तर भाव देता येत नाही ना आपल्याला.
कर्ज काढून नाही सर, तेव्हा गव्हर्नमेंटने कर्ज दिलं ना तुम्हाला सर, कारखान्यावरून कर्ज.
हो ना, मग त्यातूनच कारखाना चाललाय आपला. आपला ऊस 1 लाख टन बाहेर जातो ना, ती अडचण आहे.
काय सर आता हे बघा सर, जवळच्या कारखाने एवढाले पैसे द्याले सर, आपण 2500 मध्ये म्हणल्यानंतर
हो ना, पण आपण आपल्या त्याच्यावर देऊ शकत नाही. वस्तुस्थिती आहे, खोटं बोलून काय फायदा आहे? हा,
काय सर तुम्ही असं बोलताय आता त्याला काय शब्दच नाही
खोटं बोलून उपयोग नाही ना, खोटं बोलून उपयोग नाही ना, खोटं कसं बोलताय?
साहेब. दिले असले तर माझ्या मनानं 2700 3000 भाव रुपये ठरला होता. आता कवळे गुरुजीनं साहेब इतका कारखाना आहे.
नाही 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 सर, आपलं असं काही ठरलं नव्हतं, आपलं काहीच ठरलं
नाही सर, कवळे गुरुजीनं सर इथं 2800 रुपयापर्यंत भाव दिला सर आता कालच्या इथं जवळपास.
नाही नाही, कवळे गुरुजीला तर परवडत नाही त्यांना सुद्धा.
नाही सर, दिलाय सर त्यांनी 2700 बिल काढले सर.
हो हो, त्यांनी दिलं, पण आपण तसं त्यांची तुलना आपण करू शकत नाही.
आता एकदम तुलना नाही सर, जवळ कारखाना आहे सर स्थानिकचा आणि जवळ जवळ असं म्हणताय तुम्ही सर.
चालेल चालेल, मला ऐकून घ्या, हा विषय मी हाताळत नाही, परंतु 2500च्या वर आज तरी देणं शक्य नाही असं स्पष्ट सांगतो तुम्हाला.